नमस्कार मित्रांनो, 009 नाद बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आज 13/12/2024 या रोजी आजच भव्य दिव्य चोराडकरांचं मैदान होतं. तर मित्रांनो, आज शेनवडीकरांच्या सोन्यानं एक नंबर कधी दोन नंबर केलेला आहे मित्रांनो. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज एक नंबर केला, काय सांगताल काय पहिलं?
काय नाही, आज गाडी चांगली पळाली गटाला, सेमीला.
हा.
छान गाडी पळाली आज.
होय, नियोजन कोणी केलेलं काय आजचं?
नियोजन केलेलं अक्षय ड्रायव्हर हरकवाडीकर.
त्यांनी केलेलं. आज म्हणजे ड्रायव्हर म्हणजे सोन्या ड्रायव्हर नव्हतं काय म्हणजे आज?
नाही, 2-3 मैदान अक्षय ड्रायव्हरचं नियोजनात चाललंय.
हा. होय, म्हणजे सोन्या म्हणजे त्यांच्या नियोजनात आहे का?
हो, नाही, बैल आज अक्षय ड्रायव्हरने केलं होतं नियोजन, तेच बसलेलं. हा, आज होता चरेगावचा स्वामी.
होय, आज कोणासोबत होता काय? चरेगावचं स्वामी. आज म्हणजे गाडीला स्पीड कसं लागलं काय गटाला सेमीला?
गाडीला गटाला सेमीला स्पीड चांगलं गटाला लागलं, सेमीला त्यापेक्षा जास्त लागलं आणि फायनलला कडन असल्यामुळे गाडी थोडी, नाहीतर एक नंबर झाला असता.
हा. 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 हा, हा. म्हणजे मित्रांनो, 2 नंबर तासा होती, नाहीतर एक नंबर झाला असता. तर म्हणजे आता पुढल्या मैदानात काय सोन्या दिसेल काय नियोजन?
कुठल्या मैदानात त्याच्यापेक्षा चांगलं सेमी.
होय, ह्याच्यापेक्षा म्हणजे चांगले नियोजन असेल.
चांगलं नियोजन
म्हणजे आज चरेगावचं स्वामी आणि सोन्या कशी गाडी पळाली, म्हणजे ही गाडी पुढल्या मैदानात दिसेल का काय?
दिसेल की दिसेल.
हा हा. सोन्याचं घरचं वैशिष्ट्य ना मैदानातलं वैशिष्ट्य काय सांगताल म्हणजे?
सोन्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की घरी शिर्डीगत घरी शांत, मैदानात आला तरी शांत, खाली नेस तोपर्यंत शांतच असतो तो, अजिबात वळवळ करत नाही, काय नाही काय नाही.
हा. हा.
पण एकदा खालनं सुटला ना की मग त्याचा पळच म्हणजे
हा. म्हणजे ताप म्हणजे त्याला म्हणजे
अजिबात त्रास देत नाही, काय नाही काय नाही, एकदम शांत.
हा. हा, म्हणजे आज मिस कॉल गरुडा ही कोणाला आणलं काय चेतक?
आज नाही कोणाला, सोन्याचा तेवढा होता.
होय, शिनवडीकरांचं सोन्या. तर मित्रांनो, मागील वडगावच्या मैदानात एक नंबरचा मानकर लाराबर पळालेला, तिथे देखील गाडी चांगली पळाली. पण इकडं 2 नंबर तासावनं म्हणजे 2 नंबर तास आणि 2 नंबरचा मानकरी हे एक सोन्याचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. तर म्हणजे आता सोन्याचं म्हणजे सुट्टी मेकर कोण होतं काय आज?
सुट्टी मेकर आज सागर काळबर हे होते, संकेत रसाळ, आदी रसाळ, परत ना होते सगळे सहकारी.
हा, आणि संकेत हा. हा. होय, म्हणजे आता पुसेगाव हिंद केसरीचं मैदान पडले, तिथं काय कोण म्हणजे
चाललंय नियोजन, बघूया आता चांगलं.
होय, म्हणजे आता एक प्रेम दत्तात्रय रसाळ म्हणून या कधी नावानं गाडी नोंदलेली. तर म्हणजे काय सांगताल प्रेमचं म्हणजे आनंद काय सांगताला काय?
प्रेमचा आनंद म्हणजे काय, तिकडे टीव्हीवर लाईव्हवरच असतो तो सारखा सारखा दोन्ही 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 करतच असतो.
होय.
आज दिवसभर लाईव्हवरच होता तो.
होय. होय. म्हणजे दोन्ही म्हणजे एकदा गटाला लागल्यावर दोन्ही प दोन्ही प दोन्ही प असं सारखं म्हणत असतो.
दोन्ही पळ दोन्ही पळ ते सारखंच असतं, गटाला, सेमीला, फायनलला.
हा. तर मित्रांनो, सुप्रसिद्ध सुट्टी मेकर संकेत रसाळ. तर नमस्कार.
नमस्कार.
काय आज 2 नंबर केला, काय सांगताल?
चांगलं वाटलं. आज कडनं गाडी होती, एकचीच अपेक्षा होती, पण गाडी एक नंबर पळत्या.
हा. हा.
पण कडनं गाडी असल्यामुळं आज दोन केला.
हा.
आणि इकडच्या अलीकडच्या फाटीने जरा जास्त पळायला लागते रानाला,
आलो आलो.
होय.
त्यामुळं.
म्हणजे चढ आहे अलीकडच्या पट्टीला.
हा, चढ नाही, जरा ढाळ आहे आणि त्यामुळे बैलासनी वाढायला लागतंय.
हा. होय.
हा.
म्हणजे अजून नियोजन कसं झालेलं काय?
नियोजन अक्षय ड्रायव्हरने केलं, त्यांच्या नियोजनाखाली आज बैल खोंड पळा.
हा. होय.
हो.
म्हणजे तुम्ही एक सुट्टी मेकर म्हणून तुमची ओळख आहे, कशी सुट्टी करता काय म्हणजे?
सुट्टी म्हणजे आज ह्यानं केली सुट्टी सागरनं.
हा.
आपण असतो असे सहकारी आपली बरीच आहे ती.
हा.
हा, आधी आहे, आपण आहे, वैभव आहे, सगळे आपली सगळ्यांनी
हा. हा. म्हणजे
हॅलो.
ही करूनच आपली सुट्टी असते.
म्हणजे प्रेम दत्तात्रय रसाळ आणि शिवाजी शेठ रसाळ त्यांच्या दावणीतली कुठल्या कुठल्या खोंडाची सुट्टी करता काय?
आलो आलो.
आपण सगळ्याच करतो तशी, गरुडा, मिसकॉल, सोन्या, चेतक, आता गाणा घेतलाय.
होय. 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 गाना.
हा.
म्हणजे मित्रांनो, कधी काय सांगचाल एक सोन्याचं वैशिष्ट्य काय सांगचाल मैदानात आल्यावर आणि घरचं स्वरूप रेषा काय सांगचाल?
नाही, घरी शिर्डीच, मैदानात आल्यावर खाली जास्त वरच शिर्डी, पण सुटला ना की मग त्याचा पळच.
हा. होय.
हा.
म्हणजे आता पुढल्या मैदानात काय, म्हणजे तुमच्या नियोजनात काय आहे पुढल्या मैदानात?
नाही, नियोजन अजून करायचं आहे, 18ला चाललंय आमचं नियोजन.
हा.
मग बघू, पायरा भेटला तर तसा मग करायचं, नाही तर मग पुसेगाव डायरेक्ट.
हा हा. म्हणजे चरेगावचं स्वामी हिंद केसरी कशी गाडी पाहिली, हीच गाडी पुढल्या मैदानात दिसेल का काय
नाही दिसल, ही पुढल्या मैदान लवकर दिसल गाडी.
होय.
हा.
म्हणजे एक अनुभवातली म्हणजे एक सोन्याचं म्हणजे कुणाबर घालू वाटतंय काय, म्हणजे मोठ्या बाहेरात कुणाबर घालू वाटतंय सोन्याचं?
आता आपण मोठ्या पायऱ्यात लय पळतच नाही, जे आपल्या 2 नंबर बैल आहे त्याच्यातच पळतोय.
हा. होय.
आता आपण मोठ्यात लई वायदी बिनी देण्यापेक्षा आपणच हे पळायला बरं.
हा. होय.
हा.
म्हणजे एक तुमचं म्हणजे सुप्रसिद्ध संकेत रसाळ म्हणून तुमची ओळख आहे. काय विषय ते सुट्टी तुम्ही कशी करता? मिस कॉल म्हणजे आता जरा वयस
आपला मिस कॉल कसा असता ते गॅपवर ठेवलाय, जरा आजारी असल्यामुळे जरा गॅपवर आहे बैल.
हा. हा. त्याची सुट्टी कशी, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही ज्या वेळेस मैदानात गेला काय सांगताला?
नाही, आपण पहिली सुट्टी आपण माऊलीत केली गरुडाची पहिल्यांदा.
होय. पहिल्यांदा कशी सुट्टी झाली, म्हणजे तुम्हाला एक अनुभव कसा आला काय?
हा, पहिल्यांदा केली. तर आंबव म्हणजे तो बैल लय दमवत होता आणि कसं ती सुट्टी करायला जरा सुट्टी मेकर भेट होतं, त्यामुळे आपण ती सुट्टी केली.
हा. हा.
आपल्या शेठचा विश्वास होता की सुट्टी कर, आपण तिथं 2 नंबर गेलता.
हा. हा. होय.
आपण पहिल्यांदा तिथं सुट्टी केली, तेव्हापासून आपण सुट्टी करतोय, ते आता पण करतोय.
होय.
हा.
म्हणजे सुट्टी एक नंबर झाली तिथं, म्हणजे तुम्हाला वाटत नव्हतं.
हा, एक नंबर झाली. गटाला जरा आपण फसलेलो, म्हणजे आपला अनुभव नव्हता, पण सेमी फायनल आपण एक नंबर सुट्टी केली.
हा. तुम्ही म्हणजे या क्षेत्रात म्हणजे किती, म्हणजे तुम्हाला का वाटलं काय म्हणजे सुट्टी मेकर व्हावं काय?
मी त्या क्षेत्रात पहिल्यांदा माऊलीत गुलाल ह्याच्यात बिकोडीत गुलाल गेला मिस कॉल ना, तेव्हापासून या क्षेत्रात आपण आलो.
होय
हा, नादच लागला मिस कॉल मुळे, खरा नाद लागला आपल्यासनी.
होय, म्हणजे तुम्हाला एक नादच लागला. होय, म्हणजे त्यांना मिस कॉल ना म्हणजे एक गावाला बी नाद लावला.
हा, गावाला नाद लावला आणि आपल्याला पण लावला.
होय, म्हणजे आता यमराज म्हणा, मिस कॉल म्हणा, म्हणजे त्यांचं एक स्वरूप रेषा काय सांगताल मिस कॉलची? म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच म्हणजे त्यांना तुमचं म्हणजे एक नाव केलं आणि काय?
खरा आपल्या दावणीचा वस्ताद मिस कॉलच आहे, त्याच्या मागं कोण काय असेल काय, पण खरा मिस कॉलच आहे दावणीचा वस्ताद.
होय होय होय, म्हणजे नाद एक लावलेला मिस कॉल आणि खरा मोठा म्हणजे वस्ताद म्हणजे मिस कॉल, म्हणजे नाद लावला समजाच नाही.
वस्ताद मिस कॉलच आहे, मिस कॉलनच लावला.
होय, पहिला मिस कॉलचा गुलाल कुठं झालेला काय?
पहिला मिस कॉलचा गुलाल बिकोडीत झालता, तेव्हा आपण नव्हतो, आपण तेव्हा इकडं पहिल्यांदा झालो.
होय, आता तुम्ही होता आणि तुम्ही सुट्टी केलेली त्यावेळेस गुलाल कुठं झालेला काय?
हा, त्यावेळी गुलाल आपण ह्याच्यात झालता
कुठं?
शाळगावमध्ये.
होय, कशी गाडी म्हणजे एक म्हणजे समधी गाववाली म्हणते ती गाडी शाळगावात मिस कॉलची तिथं म्हणजे आपलं प्रेम दत्तात्रय रसाळ म्हणून त्यांची ओळख होते, त्यांचं म्हणजे डोळ्याचं पारणं फेडलं, कशी प्रकारे गाडी?
हा, गट कडन काढला, सेमी पण कडन काढला, फायनलला गाडी मध्ये लागली तेव्हा आपण तिथं पण 3 नंबर केलता.
हा. होय. हा. होय, म्हणजे एक सोन्या मिस कॉल म्हणा, 3 नंबरचं एक वैशिष्ट्यच आहे.
हा
मी एकदा दोनदा आलेलो घरी, 3 नंबरच्या डाले काय सांगताल?
हा, 3 नंबरच्या डाली आपल्याने आकडाच आहे आपल्या कृष्णा गोल्ड कराड, म्हणजे दत्ता शेठ रसाळ यांचे भाऊ, त्यांचा लकी एक आकडा आहे 3 नंबर.
3 नंबर म्हणजे हा आकडाच आहे तुमचा. हा. हा. होय.
हा
हा हा, म्हणजे 3 नंबर आज तिसऱ्याच सेमीत होता का?
हा, हो, तिसऱ्या सेमीत होता आणि आज तीन चाललंय, 2 आता सोन्याचा गुलाल तीन वेळा झाली ती.
हा. होय, म्हणजे सोन्याला गॅप कितीचा असतो काय?
हा, सोन्याला गॅप आता आपण 15 दिवसात देत होतो, पण आता ह्या आपल्याकडे जरा पाण्याची पवनीची जरा अडचण आहे, त्यामुळे आम्ही जरा दाट काढतोय आता 5-6, 6-6 दिवसांनी काढतो.
हा. होय. हा हा, म्हणजे सोन्याचं एक म्हणजे परेडमध्ये 6 नंबर केला ना, आता 3 नंबर केला त्याला तिथं म्हणजे आता सोन्या म्हणजे डोळ्याचं पारणं भेटतोय.
हो, 2. हो, सोन्या आपण कसं आहे, आपण ह्या भागात आतापर्यंत आता चोराडच्या मैदानात पळलोय तेव्हापासून एकही गुलाल आपला चुकला नाही.
हा. होय.
हो, आणि वस्तू आपली डोळ्याच्या पारण्या फेडल्यागत लागल्या आणि दावणीला आपल्या वस्तूचा
होय. होय, तर मित्रांनो बघा, तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं करून म्हणजे शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो सोन्या म्हणजे एक महाराष्ट्राला वेड लावलेलं म्हणजे मिस कॉल आणि सोन्या घरचा साज आहे आपला. म्हणजे एक तुम्हाला जाता जाता एक प्रश्न विचारतो, मिस कॉल आणि सोन्या म्हणजे घरचा साज का पळताना दिसेल काय?
नाही. कसं आहे, लवकरच दिसल. आता मिस कॉल आपला आजार आहे, कसं आहे वस्तू स्पीडची आहे, मिस कॉल पण मस्त पळतोय, पण आता जरा आजारी असल्यामुळं लवकर नाही दिसायचं, पण दिसल मैदानात आपल्या फेरा तर पडेल आपला.
हा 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 हा, चालतंय, मग तुम्हाला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
हा.